नमस्कार, Marathi Homemakerमध्ये मी अक्षता पुन्हा एकदा आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर शाळा तर रेग्युलरली माझी सुरू झालेली आहे आणि कालपासून मुलांचीसुद्धा सुरू झाली. तर हा व्हिडिओ आहे मागच्या शनिवार आणि रविवारचा. 2 दिवस मी कंबाईन केला होता आणि आठवडाभर शाळा आणि आपली इतर कामं असल्यामुळे ना थोडं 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 करून एडिटिंग करायला मला म्हणजे वेळ मिळाला आणि हा व्हिडिओ पूर्णपणे तयार झाला. तर व्हिडिओ उशिरा येण्यासाठी तुमची मनापासून माफी मागते. तर सर्वात आधी ना मी काय केलं होतं, शुक्रवारीच ठरवून ठेवलं होतं की शनिवारी आणि रविवारी आपल्याला काय कामं करायची आहेत. आणि शुक्रवार आला ना का माहिती नाही कशाला ना एक एनर्जी संचार होते आणि असं वाटते की सर्व जी कामं आहेत ना ती शुक्रवारी आणि शनिवारी जास्तीत जास्त संपवता यावीत, जेणेकरून रविवार जो आहे तो आपला निवांत जाईल. तर अर्णवची शाळेची बॅग धुवायची राहून गेली होती, ती धुवून घेतली. आणि आता मध्ये पाऊस खूप पडला होता ना, तर पायपुसण्या खूप खराब झाल्या होत्या, नाही तर आठवड्याला 3 अशा पायपुसण्या असतातच माझ्या धुवायच्या. तर रात्री मी पायपुसण्या आणि बॅग वेगवेगळ्या भिजवत ठेवल्या होत्या आणि पायपुसण्या मी वॉशिंग मशीनमध्ये नाही धुवत, मला माहिती नाही कशाला, मला ते एकदम अनहायजेनिक वाटतं आणि वॉशिंग मशीनसुद्धा खराब होण्याचे चान्सेस असतात. शुक्रवारी संध्याकाळीच मी लादी वगैरे स्वच्छ पुसून घेतली होती आणि मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं की मी दररोज लादी पुसत नाही, आठवड्यातून फक्त 2 ते 3 वेळाच माझ्या घराची लादी पुसली जाते, झाडू मात्र मी दररोज मारते. आणि मग ते सगळं साफसफाई डस्टिंग वगैरे मी करून घेतली होती, म्हणून त्यामुळे घराची जी साफसफाई ती एवढी काही करायची नव्हती, सकाळी फक्त मी झाडू मारून घेतला होता. तर आता स्वयंपाकासाठी आज मला बनवायचं होतं दाल तडका आणि जिरा राईस. दाल तडका आणि जिरा राईस आहे ना, हे असतं सिम्पल बनवायला पटकन होतं आणि पण टेस्टीसुद्धा लागतं. मग असं वाटतं की काहीतरी स्पेशल आपण खात आहोत. आज काही महत्त्वाची कामं होती ती ठरवून ठेवली होती की आजच्या दिवसात म्हणजे 2 दिवसांमध्ये ही आवरायचीच आहे. तर आपण किचन कितीही स्वच्छ केलं ना तरी पण त्याचे कॅबिनेट आहेत ते अस्ताव्यस्त होतातच आणि अशा प्रकारे माझ्या या कॅबिनेटची हालत झालेली आहे. जरी मी ते रेग्युलरली क्लीन करत असली ना तरी आपल्या घरातल्या इतर माणसांचा त्यांना हात लागतोच, तर ते असे आपल्याला आवरून ठेवावेच लागतात. तर हे मी डबे ॲमेझॉनवरून मागवले होते, जवळजवळ 1-1.5 वर्षापूर्वी मला असं वाटते मागवले असतील. मी त्याचा हॉल पण तुमच्यासोबत शेअर केला होता. आणि ट्रान्सपरंट आहेत आणि मस्त स्क्वेअर डबे आहेत ना, तर स्पेससुद्धा खूप जास्त राहते. आणि ते काचेच्या बरण्या वगैरे ज्या असतात ना, जॅमच्या, शेजवान चटणीच्या वगैरे, तर त्या माझ्या जमलेल्या होत्या. आणि काचेच्या बरण्यातनं जरी ते वेगवेगळे असलं तरी मला ते टाकून द्याव्याशा वाटत नाही, त्याच्यामुळे जरी ते थोडंसं अटपटा जरी दिसला ना तरी पण मी त्या ठेवते, त्या मी वापरते. तरी ते कॅबिनेट मी आता हे रिकामी करून घेते. आणि मी काय करते ना, सगळं एकत्रच किचन कधी आवरायला मी घेत नाही, म्हणजे कॅबिनेट वगैरे क्लीन करायला दररोज किंवा मग एक दिवस आड करेल किंवा जसं मला वाटते की या कॅबिनेटला थोडंसं स्वच्छतेची गरज आहे तर मग ते मी स्वच्छ करून घेते.
तर इथे एका बाजूला मी तुरीची डाळ आहे ती शिजवायला ठेवलेली आहे ना. आपल्याला माहिती की हा जो डाळीवरचा फेस येतो ना तो चांगला नसतो, त्याने आपलं युरिक ॲसिड वगैरे वाढतं आणि तो अनहेल्दी असतो. आणि आपण कुकरला लावतो त्यावेळेस कसं आपल्याला फेस वगैरे काढायला मिळत नाही ना. तर अशा प्रकारे जेव्हा आपण कढईमध्ये डाळ शिजवतो ना आणि कुकरमध्ये शिजवलेल्या डाळीच्या चवीमध्ये खूप फरक असतो. एकदा तुम्ही ट्राय करून बघा. तुम्हाला जर असं वाटत असेल की तुरीची डाळ शिजायला खूप जास्त वेळ लागतो ना, तर ती आधी भिजत घाला 1-1.5 तास आणि त्याच्यानंतर शिजवा. जवळजवळ 20-25 मिनिटामध्ये ना तुरीची डाळ आहे ती मस्त अशी शिजते आणि त्याची चवसुद्धा खूप छान लागते. तर इथे मी तेच आपलं विनेगरचं जे सोल्युशन असतं ना, डिश सोप लिक्विड, विनेगर आणि पाणी, त्याच्याने मी ते स्प्रे केलेलं आहे आणि त्यानंतर इथे स्वच्छ असं पुसून घेते मी. तर इथे कॅबिनेट स्वच्छ असे पुसून घेतले आणि त्याच्यानंतर या बरण्या ज्या आहेत त्या पण मी पुसून घेतल्या. आता बरण्यांचंसुद्धा सांगू तुम्हाला, आपण जेव्हा वर्किंग असतो किंवा आपले शेड्यूल बिझी आहे लहान मुलांमुळे म्हणा किंवा कशामुळे, तर आपण एकत्र सगळ्या बरण्या रिकाम्या करून मग त्या स्वच्छ धुवून त्या ठेवणं म्हणजे थोडंसं कठीणच जातं. तर अशा वेळेस काय करायचं, जशी जशी बरणी रिकामी होते ना, जर 2 वेळा जर समजा तुम्ही त्याचं सामान भरलं तर तिसऱ्या वेळेस काय करायचं, ती जी बरणी आहे ती धुवून ठेवायची, जेणेकरून एकाच वेळेस तुम्हाला सर्व बरण्या ज्या आहेत ते धुण्याची गरज लागणार नाही. तर इथे मी थोडेसे कडधान्य वगैरे जे होते ना ते पण मी रिफिल करून घेते. आणि ज्या कडधान्याचे डबे रेग्युलरली नाही उघडत ना त्यामध्ये मी तमालपत्र टाकून ठेवते, जेणेकरून त्याच्यामध्ये किडे वगैरे लागणार नाही. आणि ते डब्याची अरेंजमेंट आहे मी ते चेंज करून बघते की कशा पद्धतीने ठेवल्यानंतर ते इझिली ॲक्सेसिबल असतील. तर मी डाळी वगैरे सगळ्या एकत्र ठेवल्या. सर्वात आधी मी मागे पुढे लावले, मग नंतर असं वाटलं की छोटे कंटेनरसुद्धा माझ्याकडे आहेत जे अर्धा अर्धा किलोचे आहेत, तर ते मी त्याच्या पुढे लावून ठेवले आणि बघितलं की मागचा डबा इझिली मला काढता येतो का नाही. तर मला असं हे बरं वाटलं, म्हणजे ही जी पॅटर्न आहे ती मग मी सगळे जे डबे आहेत ते असेच अरेंज करून घेतले. तर आपल्या किचनमध्ये या सर्व कामांसाठी सेपरेट वेळ काढण्याऐवजी काय करायचं ना की आपण स्वयंपाक करत असतानाच ही जी कामं आहेत ती करून घ्यायची. तर इथे भातसुद्धा शिजलेला आहे. कधी आपण पुलाव किंवा अशा प्रकारे राईस वगैरे बनवल्यानंतर ना गॅस बंद केल्यावरती 10 मिनटं तसंच ठेवायचं आणि त्याच्यानंतर मग उलथण्याच्या साहाय्याने हलकं हलकं असं फ्लफ करून घ्यायचं, जेणेकरून त्या भाताचा ना असा केक नाही होत, तो थंड जरी झाला ना तरीसुद्धा तो छान असा सुटसुटीत होतो. तर इथे डाळ शिजलेली आहे, त्याच्यामध्ये मी मीठ आणि मिरचीचं जे लोणचं आहे ना ते मी कुस्करून टाकलेलं आहे. आणि इथे मी त्याला मोहरीच्या तेलाने फोडणी देते. आता मोहरीचं तेल वापरताना आधी ते आपल्याला स्मोक करावं लागतं, नाहीतर त्याचा स्मेल येतो. व्यवस्थित असं स्मोक करून घेतलेलं आहे. आणि लसूण बारीक चिरलेला, त्याच्यानंतर काश्मीरी लाल मिरची, कसुरी मेथी, हिंग आणि काश्मीरी लाल मिरची पावडर मी टाकलेली आहे. आणि मस्त असा सिंपल आपला दाल तडका बनवून तयार आहे. एकदा अशा प्रकारे ना कढईमध्ये बनवून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. त्यानंतर मग मी शनिवारी काही शूट केलं नाही. हे हे मी डायरेक्ट रविवारी मग मी शूट करायला घेतला. आता मुलांना सुट्टी असली ना, म्हणजे अर्णव, रुद्र तर सकाळी त्याला क्लास असतो म्हणून तो लवकरच उठून जातो, तर त्याला उठायला उशीर होतो, त्याच्यामुळे बेडरूम वगैरे मला आवरायला मिळत नाही. आणि मग मी मुलं जर झोपलेली असली ना का तिकडे काही खाटखूट करायला जात नाही, फक्त गपचूप असा झाडू वगैरे मारून मी घेते. तर ती बेडशीट दर शनिवारी किंवा रविवारी मी चेंज करून घेते. आणि मागच्यासुद्धा व्हिडिओमध्ये सांगितलं होतं ना की इलॅस्टिक बेडशीट असल्यानं तर आपलं काम खूप सोपं होतं. तर माझ्या काही मैत्रिणी मला सांगत होते की बेडशीटची जी पॅटर्न आहे ना तुझ्या ती खूप चांगली आहे, तर त्याचे लिंक मी तुम्हाला देते किंवा तुम्ही मीशो आणि ॲमेझॉनवरून सुद्धा जर सर्च केलं ना तर तुम्हाला खूप खूप छान छान पॅटर्नच्या बेडशीट मिळतील. आणि शक्यतो मला ना लाईट आणि फ्लोरल प्रिंट असते ना ती खूप जास्त आवडते. तर आजच्या दिवशी ना मला दोन कामं महत्त्वाची करायची होती, ते म्हणजे आपले इझी पॅरेंटिंग विथ अक्षतावरती शॉर्ट्स मला रेडी करून ठेवायचे होते आणि दुसरं म्हणजे मला कैरीचं लोणचं बनवायचं होतं. तर मी तेच डिसाईड केलं होतं की आता यावेळेस मी काय काम करू, कैरीचं लोणचं बनवू की आधी शॉर्ट्स बनवून घेऊ. तर या सगळ्या विचारामध्ये असताना मला असं वाटलं की घरामध्ये कोण नाही, म्हणजे अर्णव फक्त TV बघत होता, राज सामान आणण्यासाठी गेलेला आणि रुद्र क्लासला गेलेला, तर घरामध्ये शांतता आहे. मग अशा वेळेस मला असं वाटलं की व्हिडिओ शूट करणंच बरं होईल, मग पाहिजे तर संध्याकाळी मग मी लोणचं करेल. तर इथे ही सगळी माझी तयारी सुरू आहे. तर इथे दोन ट्रायपॉड आहेत, तर एका ट्रायपॉडने मी शूट करते आणि दुसऱ्या ट्रायपॉडवरती अरेंजमेंट करून घेते. आपले इझी पॅरेंटिंग विथ अक्षता या चॅनलवरती मी मुलांच्या अभ्यासासंबंधित किंवा पॅरेंटिंग संबंधित टिप्स शेअर करत असते. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल या गोष्टीमध्ये तर तुम्ही त्या चॅनलला व्हिजिट करू शकता. मी काय करते ना की सर्व जे शॉर्ट्स आहेत ना ते मी एकाच वेळेस शूट करते आणि मग त्याच्यानंतर मग ते हळूहळू हळूहळू एडिट करून मग ते मी रोज अपलोड करत असते. तर अशा प्रकारे थोडंसं म्हणजे मला रेग्युलॅरिटी मेंटेन करणं जमतं. मी खूप प्रयत्न करते पण कधी कधी ते पॉसिबल नाही होत कामांच्या प्रायोरिटीमुळे, तरी ठीक आहे. माझ्याकडे ही अशा प्रकारची डायरी आहे ज्याच्यामध्ये मी दोन्ही चॅनलवरती जर मला एखादा व्हिडिओ वगैरे जर बनवायचा असेल ना तर त्याचे आयडियाज लिहून ठेवते. तर इथे मग मी सर्व जे शॉर्ट्स आहेत ते रेडी केले आणि त्याच्यानंतर मग दुसऱ्या मी कामांना लागले. तर आजच्या दुपारच्या जेवणामध्ये चिकन बिर्याणीचा बेत होता. चिकन बिर्याणी राजच बनवतात, पण त्यांना कोणत्या गोष्टीची जर हेल्प वगैरे लागली तर ते मी करते. तर लसूण इथे सोलून ठेवला होता, तर आलं लसणाची पेस्ट बनवून ठेवते, जेणेकरून 10 दिवसाची जवळजवळ मी बनवून ठेवते, मग ती परत परत मला बनवायला ती लागत नाही. आणि प्रत्येकाची चॉईस असते ना की आलं लसणाची पेस्ट बनवली तर त्याची चव येत नाही, पण मला असं काहीच प्रॉब्लेम येत नाही. फक्त ती पेस्ट बनवल्यानंतर ना त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं, जेणेकरून ती काळी पडत नाही किंवा त्याला उग्र असा वास येत नाही. पण जर समजा तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही फ्रेश बनवू शकता, पण मला फ्रेश बनवायला तितका काही वेळ मिळत नाही आणि खरं तर मी कंटाळा करते ते फ्रेश बनवणं, म्हणजे मला खूप टाईम टेकिंग वाटते. म्हणून मग मी काय करते, अशा प्रकारे ही बनवूनच ठेवते. त्याचसोबत कोथिंबीर, पुदिना वगैरे आणला होता राजने, तर ते कोथिंबीरसुद्धा मी निवडून ठेवते, कारण मग ती जर पिशवी फ्रीजमध्ये गेली ना तर मग चान्सेस कमी आहेत मग ती स्वच्छ करून ठेवण्याचे, म्हणून मग मी ते ताबडतोब निवडून ठेवते. आणि मागे मी तुम्हाला सांगितलं होतं ना की पुदिन्याची पानं आहेत ती अशा प्रकारे जर जाड देठं असली ना तर ती काढून ठेवायची आणि मग ती पाण्यामध्ये ठेवायची आणि मग त्याला रूट्स आले ना का ती मातीत लावायची, मग मस्त पुदिन्याचे छोटे छोटे रोपं तयार होतात.
तर राजने बिर्याणीसाठी कोथिंबीर आणि पुदिना लागणार होता, तो मी तो एका बाजूला काढून ठेवलेला आहे आणि कोथिंबीर वगैरे सुद्धा निवडून ठेवलेली आहे. आता ही पुदिन्याची पानं जी आहेत ते निवडून ठेवेल. थोडासा पुदिना आहे तो मी ठेवेल चटणीसाठी, नाहीतर मग पुदिन्याची पानं ना फ्रीजमध्ये जास्त वेळ राहत नाही. मग मी काय करते, सुकवून त्याची पावडर करून ठेवते, पण आता सुकवण्याचे सुद्धा काही चान्सेस नाही, ऊन वगैरे नाही आहे. मग मी त्याची चटणी वगैरे करून तो पुदिना जो आहे तो वापरून टाकेन. आजची बिर्याणी थोडीशी जास्त क्वांटिटीमध्ये बनवायची होती, म्हणजे माझ्या मम्मी पप्पांना पण द्यायची होती आणि सासू सासऱ्यांच्या घरी पण द्यायची होती. त्यामुळे मी रेसिपी शेअर नाही केली. क्वांटिटी जर कमी असेल ना तर रेसिपी शेअर करायला इझी जातं. आणि राजचं काय माहिती आहे, ते जेव्हा मसाले टाकतात ना तेव्हा आपण कसं, मी जसं तुम्हाला सांगते की 1 चमचा 1.5 चमचा, तर ते टाकताना काय करतात, 1 चमचा टाकला ना का परत थोडासा टाकतात, मग परत थोडासा टाकतात, मग मला तो अंदाज येत नाही सांगण्याचा. आणि बिर्याणी हा असा प्रकार आहे ना की त्याच्यामध्ये रिस्क न घेतलेलंच बरं, कारण जरा जरी मसाले किंवा प्रमाण जर मागे पुढे झालं तर मग बिर्याणी बिघडू शकते. पण जर कधी कमी क्वांटिटीमध्ये वगैरे बनवली ना तर मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करेल किंवा यूट्यूबवरती सुद्धा तुम्हाला भरपूर अशा दम बिर्याणीच्या रेसिपीज मिळतील. त्यामुळे मग मी रेसिपी वगैरे काही शूट केली नाही. तर इथे मी राजना जितक्या कोणत्या गोष्टीची गरज होती ते सगळं मी करून इथे दिलेलं आहे. आणि किचनवरती थोडासा मी फडका मारून, कारण राजना स्वयंपाक करताना किचन आहे ते खूप स्वच्छ असं लागतं, तर मग मी ते किचन थोडंसं आवरून घेतलं. आणि मी विचार केला की थोडंसं मी झाडांचं पण बघते, कारण एक प्लांट आणलं होतं ना छोटंसं स्पायडर प्लांट, तर ते पिशवीमध्ये होतं, तर मी ते कुंडीमध्ये लावून घेते. आणि अर्णवला झाडांचा म्हणजे खूपच त्याला आवड आहे प्लांटिंग वगैरेची, मग त्याला पण मी जोडीला घेते. तरी सगळी झाडांची जी सुकलेली पानं वगैरे जी आहेत ती मी काढून घेतली आणि हे जे झाड आहे ते मी लावून घेतलं. तर अशा प्रकारे ना आपल्याला मध्ये मध्ये जेव्हा वेळ मिळतो ना तेव्हा आपण काय करतो, बसतो आणि मग मोबाईल हातामध्ये घेतो, कोणाचे मेसेजेस वगैरे आलेले आहेत का ते चेक करतो आणि मग तिथून आपण यूट्यूबवरती जातो, इंस्टाग्राम स्क्रोल करतो आणि त्याच्यामध्ये भरपूर वेळ जातो. म्हणून शक्यतो ना स्वतःसाठी एक रूल बनवून घ्यायचा की ज्यावेळेस आपल्याला माहिती आहे की हे जे टाईम पिरियड आहे याच्यामध्ये मला काम करायचं आहे, मग स्ट्रिक्टली त्याच्यामध्ये काहीतरी छोटी मोठी छोटी मोठी ना कामं करायचीच. आणि घरामध्ये अशी भरपूर आपल्याला कामं मिळतात, असं कधीच होत नाही की घर जे आहे ते संपूर्ण आपलं चकाचक असतं, कुठे ना कुठे काही ना काही काम असतंच. मी असं नाही सांगत की आराम नाही करायचा, तुम्हाला जर थकवा आला असेल तर तुम्ही बसू शकता, पण शक्यतो फोन हातामध्ये घ्यायचा नाही, त्याच्याने आपला 10 मिनिटाचा अर्धा तास 1 तास कधी होतो ना तेच आपल्याला समजत नाही. तर इथे राजनी सगळे हे मॅरिनेट वगैरे चिकन करून ठेवलं होतं आणि दुसऱ्या बाजूला मी भातसुद्धा शिजवायला ठेवलं होतं. तर ते आपलं असं ना 70 ते 80% भात शिजल्यानंतर ते आपण लेअर करायची असते. तर मग ही जी सगळी कामं असतात ना ही माझी असतात, जी ठरलेली असतात. तर मी ते भाताची लेअर करून घेते. आणि बिर्याणीचं एक प्लस पॉईंट काय असतं ना की आपल्याला तिकडे उभं राहावं नाही लागत. एकदा त्याच्यावरती झाकण दिलं ना का जवळजवळ पाऊण तासासाठी आपण फ्री असतो, तिकडे चमचे हलवायची वगैरे काहीच गरज नसते.
आणि राज जी बिर्याणी बनवतात ना ती एकदम सोपी रेसिपी आहे, त्याच्यामुळे ते खूप जास्त फक्त प्रिपरेशनला टाईम लागतं, पण इतर वेळेस ते फक्त प्रिपरेशनला टाईम लागतं, पण मस्त अशी बिर्याणी बनवून तयार होते. तर इथे झाकण मी देऊन त्याच्यावरती मोठं असं खलबत्ता ठेवलेला आहे, जेणेकरून जी वाफ आहे ती बाहेर जाणार नाही. आणि पुन्हा जे काय किचनचे जे आवरावर आहे, जरी मिस्टरांनी स्वयंपाक बनवला तरी ते आपल्यालाच करायचे असते. मग पुन्हा एकदा किचनवरती असाच फडका मारते आणि मग मी माझं जे दुसरं काम आहे ते करायला घेते. तर अर्णवला आजकाल इंडियाच्या मॅपमध्ये खूपच जास्त इंटरेस्ट यायला लागला आहे, तर तो इथे मॅप ड्रॉ करत बसलेला आहे. आणि त्याच्या थोड्याशा वह्या कवर करायच्या राहून गेल्या होत्या, कारण खूप त्यांच्या वह्या आणि पुस्तकं असतात. अजून तर त्यांना पुस्तकं मिळालेली नाही आहेत, ती मिळाली का मग ती पुन्हा कवर करायला लागतील. मग ह्या जे उरलेल्या वह्या आहेत त्या मी कवर करून घेते. आणि राज आणि रुद्र बाहेर गॅलरीमध्ये ना तो हिरवा कपडा असतात तो लावतात, कारण पावसाळ्यामध्ये ना उजव्या बाजूने आमच्या इथे पाऊस जास्त येतो, त्यामुळे ओटा पूर्ण भिजतो, सगळं पाणी तिकडे येतो, त्याच्यामुळे ते एक काम करून घेत आहे. त्यामुळे आजचा जो संडे आहे ना तो आमचा मस्त असा प्रोडक्टिव्ह गेला. खूप सारी जी कामं ठरवलेली होती ना ती करून झालेली आहेत. आणि ते मस्त अशी बिर्याणीसुद्धा रेडी झालेली आहे. आता याच्यातली काही बिर्याणी मी मम्मी पप्पांसाठी आणि मग सासू सासऱ्यांसाठी काढून घेईल. आणि खूप जास्त क्वांटिटीमध्ये बनवलेली होती तरी पण परफेक्ट अशी बिर्याणी बनवून तयार झाली होती. त्यानंतर ही आहे संध्याकाळची वेळ. किचन वगैरे मी आवरून घेतलं होतं, दुपारी नव्हतं आवरलं, मी संध्याकाळीच आवरलं होतं. आम्ही गावी गेलो होतो आणि गावावरून ना आंबे आणले होते. हे चार पायरी आंबेच, पायरी आंबे किंवा बाटली आंबासुद्धा आमच्या ह्याच्यामध्ये म्हणतात. तर हे 4 आंबे होते, तर मी ते स्वच्छ असे धुवून घेते आणि त्याचं मी लोणचं करते. तर आता लोणचं करताना आपण शक्यतो काय करतो ना की कापं करतो ना, पण मी काय केलं, हे किसून लोणचं केलेलं आहे. याचं कारण असं की राज आणि रुद्रला ना लोणच्यामधला मसाला जास्त आवडतात, म्हणजे फोडी इतक्या आवडीने ते खात नाही. त्यामुळे काय होतं ना की फोडी राहून जातात आणि सर्व मसाला संपतो आणि त्या लोणच्यामध्ये आपण मसालासुद्धा काही जास्त टाकत नाही. तर मी विचार केला की तसं करण्यापेक्षा मी आंबे किसून घेते, जेणेकरून जे लोणचं आहे ते व्यवस्थित त्याचा म्हणजे वापर होईल. तर मी याची रेसिपी रेकॉर्ड केलेली आहे. मला माहिती आहे की वेळ आता निघून गेलेला आहे म्हणजे आंब्यांचा, पण या लोणच्याचं असं एक स्पेशालिटी आहे ना की आपल्याला हे फोडी किंवा हा जो किस आहे तो सुकवायची वगैरे गरज नाही लागत, आपलं लोणचं बनवून तयार होते. तर हे मस्त असं लोणचं बनवून आता तर ते खाण्यासाठी सुद्धा तयार झालेलं आहे, कारण एक आठवडा तर झालेला आहे. तर त्याची रेसिपी मी शॉर्टमध्ये तुमच्यासोबत शेअर करेल. जर तुमच्याकडे आंबे अवेलेबल असतील ना तर एकदा नक्की ट्राय करून बघा. मस्त असं हे लोणचं बनवून तयार आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. व्हिडिओमध्ये काहीही आवडलं असेल ना तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि जर काय चॅनलवरती नवीन असाल तर इतरही व्हिडिओज पहा आणि कंटेंट आवडला तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. बाय.